Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पिंपळनेर शहरात आदिवासी गौरव दिन पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात साजरा. नऊ ऑगस्ट अर्थात आदिवासी गौरव दिन पिंपळनेर शहरात विविध पारंपरिक कला, लोकनृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या माध्यमातून उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील विविध भागातील नागरिक मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामोडे चौफुलीजवळील बाजार समितीच्या प्रांगणात जमले. कार्यक्रमाची सुरुवात भगवान बिरसा मुंडा, क्रांतीवीर खाज्या नाईक, तंट्या भील, वीर एकलव्य, देवमोगरा माता यासह अनेक आदिवासी देवदेवतांच्या प्रतिमांचे पूजन करून झाली. पूजन सोहळा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पार पडला. आदिवासी एकता परिषदेचे अनिल गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाचे उद्घाटन भाईदास मालचे व योगेश नेरकर यांनी केले. व्यासपीठावर साक्रीचे माजी आमदार डी एस अहिरे, माजी सभापती संजय ठाकरे, माजी उपसरपंच योगेश नेरकर, साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पोलीस उपनिरीक्षक भूषण सेवाडे, विजय चौरे, धर्मेंद्र बोरसे, धनेश ठाकरे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी भाईदास मालचे, प्रेमचंद सोनवणे, रवींद्र मालुसरे, पोपट गांगुर्डे, ईश्वर ठाकरे, संजय ठाकरे, श्रीराम पवार, उत्तम मालचे, भिकन पवार, धुडकू बारुडे आदी मान्यवर उपस्थित होते. बाजार समितीच्या आवारातून संपूर्ण शहरभर भव्य दिव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीत आदिवासी बांधवांसह महिला, तरुणाई आणि लहान मुले पारंपरिक वेशभूषा परिधान करून सहभागी झाले. ढोल, ताशे, पारंपरिक वाद्यांचे ठेके आणि लोकनृत्यांच्या तालावर वातावरण दणाणून गेले. या कार्यक्रमाने शहरात आदिवासी संस्कृती, परंपरा आणि ऐक्याचा संदेश देत ऐतिहासिक उत्सवाचे स्वरूप प्राप्त झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रफिक शेख, पिंपळनेर.
जोहार, जिंदाबाद, आपकी जय, जय आदिवासी, जय एकलव्य. साथियों, आज नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस महोत्सव दिनानिमित्त सालाबादाप्रमाणे साक्री तालुक्यातील, धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर या नंदनगरीमध्ये मोठ्या हर्षोल्लासामध्ये हा दिवस साजरा केला जातो. आणि आज पिंपळनेरच्या सर्व अवतीभोवतीच्या सर्व वस्ती, सर्व समाज बांधव मिळून आदिवासी रूढी, प्रथा, परंपरानुसार आदिवासी पारंपरिक वाद्यावर हा दिवस साजरा केला गेला. या दिवसानिमित्त सुरुवातीला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अनिलदादा गायकवाडच्या नेतृत्वामध्ये या पिंपळनेर शहरातले आजी माजी सरपंच, प- माजी पंचायत समिती सभापती, इथले सर्व अ, बोरबन बिलाटी, पैलाड बिलाटी, महिला बिलाटी, लोणेश्वरी बिलाटीतील सर्व तरुण कार्यकर्ते, ज्येष्ठ बांधव सर्वांच्या गरिमामय उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आज धरती वंदना म्हणजे धरतीचं प्रार्थना करून हा कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने सुरू करण्यात आला. त्याच्यानंतर जे सामोडा चौफुली म्हटलं जातं किंवा पिंपळनेर चौफुली म्हटले जाते, ही चौफुली खरं तर वर्षानुवर्षापासून तिथं एकलव्य चौक आधीपासूनच होता, पण मधल्या काही पिरियडमध्ये तो नामशेष झाला होता. म्हणून या सर्व या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्या चौफुलीचं नामकरण करून सामोरा चौफुलीच्या ऐवजी भगवंत वीर एकलव्य चौक असं नाव देण्यात आलं. त्याच्यानंतर आदिवासी पारंपरिक वाद्य ढोल पावडीच्या तालासुरामध्ये संपूर्ण नंदनगरी पिंपळनेर शहर पारंपरिक रॅली जो जोमाने आणि आनंदाने काढण्यात आली. असा हा गरिमामय उपस्थितीमध्ये आजचा हा नऊ ऑगस्ट हा दिवस विश्व आदिवासी जागतिक स्तरावर मनवला जातो. या दिवसाचं महत्व असे की जो आदिवासी या देशाचा मूळ मालिक आहे, या धरतीचं मूळ बीज आहे आणि या या आदिवासींचं मूलभूत अधिकार, या आदिवासींची जी संस्कृती आहे, या आदिवासींना जे जीवनातले जे मूल्य आहेत आणि आदिवासी हा धर्मपूर्व सभ्यता असल्याने निसर्गाला मानतो आणि निसर्गाशी एकरूप होऊन जीवन जगत असतो. म्हणून त्यांचे हक, अधिकार, अस्तित्व, अस्मिता, संस्कृती, स्वावलंबन, शिक्षण, आरोग्य आणि त्याच्या जीवनातले जीवनमूल्य अशा विविध बिंदूंवर आजच्या कार्यक्रमामध्ये उहापोह आणि चिंतन मंथन करण्यात आले आणि येणाऱ्या दिवसामध्ये या समाजाला कसं न्याय मिळेल असं एकंदरीत सर्व मान्यवरांच्या गरिमामय उपस्थितीत हे चिंतन करण्यात आलं. या प्रसंगी आमचे पिंपळनेर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी एपीआय साहेब बर्गे साहेब उपस्थित होते, S P P S I साहेब शेवाई साहेब होते, पी एस I साहेब चौरे साहेब होते आणि आमच्या पिंपळनेरचे एच डी पी ओ साहेब आदरणीय बांबे साहेब सुद्धा उपस्थित होते. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत आजचा हा आनंदाचा, उत्सवाचा आणि अधिकाराचा दिवस आदिवासी समाजाचा खूप गुण्यागोविंदाने साजरा करण्यात आला. धन्यवाद. जय जोहार, आपकी जय, जय आदिवासी, जय एकलव्य. लढेंगे लढेंगे, अमोखा अमोखा, ओ भगवंत वीर एकलव्य की, ओ भगवंत वीर एकलव्य की, धरती आबा बिरसा मुंडांचा. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.